नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आता अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण मित्रांनो पी एम किसानचा जो हप्ता आहे तो आता लवकरच मिळणार आहे आणि त्याची तारीखसुद्धा मित्रांनो जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, कोणत्या तारखेला तुमचे पैसे मिळणार आहेत आणि जर तुम्हाला पैसे मिळत नसेल तर तुम्हाला काय करावे लागणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या चॅनलवरती सांगितलेली आहे. मित्रांनो, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पी एम किसानचा जो हप्ता आहे म्हणजे मित्रांनो जो अठरावा हप्ता आहे तो आता पाच ऑक्टोबर या तारखेला मिळणार आहेत. आणि मित्रांनो, त्याची ऑफिशियल नोटिफिकेशन तुम्ही पी एम किसानच्या जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरती बघू शकतात. तर मित्रांनो, तुम्ही हे बघू शकतात, Honourable Prime Minister will release the eighteen installment of P M Kisan scheme five October दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला तुमचा जो हप्ता आहे अठरावा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या खात्यावरती ते पैसे आता जमा करण्यात येणार आहे. आणि तुमचे जर पैसे पडत नसेल तर खाली यांनी एक माहितीसुद्धा दिलेली आहे की तुमची ई के वाय सी ही मॅन्डेटरी असली पाहिजे. जर तुम्ही ई के वाय सी केलेली नसेल तर तुमचे पैसे हे मिळणार नाही आहे. आणि तुम्हाला जर करायचं असेल तर खाली इथे एक ऑप्शन दिलेला आहे ई के वाय सीचं, त्यावरती जाऊन तुम्ही O T P base E K Y C करू शकतात. किंवा तुम्हाला जर बायोमेट्रिक के वाय सी करायची असेल तर नजीकच्या सी एस सी सेंटरला तुम्हाला भेट द्यायची आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला ती के वाय सी करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला ते पैसे हे मिळणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा.